रात्री बोलायचं, रात्र झाली.
हो सॉरी, रात्र.
संध्याकाळ म्हणजे सहा ते सात वाजेपर्यंत संध्याकाळ. आता रातचं दहा वाजले.
हा, रात्रीचे वाजले बघा. प्लीज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर झोपलेलो, उठलो म्हणजे सा साडेतीनलाच उठलो आहे. येता येता झोपलो आणि डायरेक्ट मार्केटमध्ये येऊनच ब्लॉगिंग चालू केली. तर चला उतरूया. मी आलो आहे करंजाडे मार्केटला. आई, मी, मामा आणि बाई आहे. दादा तर नाही आला म्हणून आज ब्लॉगिंग मी करतो. तर चला निघूया बाहेर. सो निघूया. पाऊस पडतोय खूप. बारदाना घेऊ पहिले, बारदाना आणि बारदाना सांगूया. गाईज, पाणी खूप कमी झाला, पूर्ण भरलेलं तर पूर्ण आत खालती गेलेत बोटी. व्ह्यू बघू शकता.
गाडी आणली
तर गाईज, मी पापलेटा मिक्स केलेली, मला माहीत पण नाही कोणची कुठली आहेत.
ही आमची.
सर्व मिक्स झालेत पापलेटा. आई आहे नाही बाई, जाम सल्ल्यान माझ्यावर. तर गाईज, इथला क्लायमेट बघा किती खतरनाक आहे. लाटांचा आवाज बी लय डेंजर येतोय. तरी जरा पाणी जरा कमी झालं म्हणून, नाही तर पूर्ण पाणी वगैरे भरलेलंच असतं. हे बघा या बोटी एकदम भारी वाटतं ना. आभाळ आलं ना तर अजूनच भारी वाटतंय. सो चला निघूया आता इथून. गाईज, हे अँगर बघा. मागच्या व्हिडिओमध्ये दादा बोललेलं हे अँगर असतात जे पाण्यात एका जागी बोट थांबवतात. इथे बी आहे, सर्व बोटीवर आहे, या साईडला पण आहे. सो चला, आपला सर्व मावर वगैरे पॅक झालेला आहे. आपण आता जायला निघू. मस्त पूर्ण गाडी भरले.
पूर्ण दीड लाखाचा माल भरलेला आहे,
दीड लाखाचा, जास्त पण कमी नाही.
कमी नाही.
तर चला निघूया. बर्फ वगैरे लावूनच झाला, इथंच बर्फ लावलाय.
आणि बरं आम्हाला लय स्वस्त भेटलेला आहे,
हा, बर्फ कसा भेटला?
भरपूर स्वस्त भेटला आम्हाला, दोनशे रुपयाला. आम्ही त्यात पूर्ण लादी घेऊ.
सो चला काहीच निघूया. जायला निघलो आता ना. आईने मस्त नाश्ता घेतला साईडला.
कारल्याची भाजी
काय घेतले? कारल्याची भाजी कारल्याच्या डोंगरावर आणला.
कशी का वाटतं का आईला
यांची दर्याला टाकतो थांब, यांची दर्याला कारले भाजी टाकतो.
का?
हा
खपत नसेल आता मग.
दे या बुजावला दे.
बंटी यमच बोटी आता.
हम्म. तर गाईज आम्ही थांबलेलो इथे, तर आई मिठाई घेते. आई मिठाई घेते इथे. आई कुठे बी का उतरले ते घेतच असते. चला तर गाईज आता जस्ट दुकानावरती पोहोचलोय. दादाच्या साईडला बर्फ वगैरे लावून घेतोय. मावर तर जाम भारी आणले आम्ही. बघा अजून काय बर्फ वगैरे लावून नाही झाला, सर्व बर्फ वगैरे लावून घेऊ. सो चला बर्फ लावून भेटू. आत्ताच घरी आलेलो ना भाई, मामाच्या गाडीचा पेट्रोलची हेच तुटली नल्ली चिरली म्हणजे. हे बघा, हे बघा पेट्रोल घालते त्याच्यामध्ये. तर लावून घेऊ पहिलं काहीतरी. तर गाईज मला बोललो लोक पेट्रोल निघत होतं, मी त्याला कपडा बांधला तरी ते चालू केल्यावर जास्तच निघत होता, म्हणून मी चालू नाही केले ना. मामा आला ते टोचन द्यायला ना, आता हे गॅरेजला लावू. हो चला निघूया. दादा बर्फ घेऊन आला वाटतं बघा, टेम्पो तिथं थांबलाय. चला निघूया. चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आज खूपच म्हणजे खूपच उशीर आहे दुकान बंद, दोन वाजले दुपारचे, कधी कधी दीड वाजता, पावणे दोन वाजता, पण आज जरा जास्तीच लेट झालो. एकच दुकान लावलेलं तरी पण कामच खपता खपत नव्हते, तर दुकान बंद केलाय. तर चला निघूया घरी, मस्त जाऊया, आराम करूया, नाही येऊया चार वाजता. आता आपल्याला बाईच्या दुकानावर जायचंय. बाईच्या दुकानावर पोरं नाहीत, चार पाच दिवस ते बाईच्या दुकानावरच काम करायचं आपल्याला. तर चला निघूया. चला तर काय आत्ताच नाक्यावरती पोहोचलोय ना. आता आपल्याला आपल्या दुकानावर नाही, बाईच्या दुकानावर थांबायचं, कारण की बाईच्या दुकानावर पोरं नाहीत. हे बघा, हे मच्छीचं दुकान आहे. राज एकटाच आहे, तर राजला थोडी मदत करायला थांबायची आहे. नाही यो बटल्या इथे राहील चिकन. सो चला मच्छी वगैरे लावून घेऊ. राज कधी लावशील मच्छी?
आताच लावणार आहे दहा मिनिटांनी.
हा तो राज एकटाच कामाला, तर राजची मदत करतोय, कारण की सर्व पोरं जरा बाहेर गेलेत, सुट्टीवर आहेत.
दहा मिनिट.
सो चला मच्छी वगैरे लावून घेऊ. दादाने दुकान लावायची तयारी केलेली आहे. तर दादा दादा दुकान नाही लावलं तर एकच दुकान चालू आहे, तर दादा दुकान लावेल तोपर्यंत आपण यो दुकान लावू आपला बाईचा.
चला मच्छी दाखवतो तुम्हाला काय काय. तर गाईज बाईचं दुकान वगैरे लावून झालेलं आहे. या साईडला रुपचन आहे, या साईडला बाईकी आहे, या साईडला रहू आहे मोठा छोटा, न ते दोन कटले आहेत. सो अशा प्रकारे आता बाईच्या दुकानावर कोण नाही तर आपल्याला थोडा वेळ थांबायचं इथे. बघा राज कटिंग बी करतोय साईडला. इथे संध्याकाळी एकच टाइम कस्टमर असतात, सकाळचे कस्टमर नसतात. न जिवंत मंगूर पण आहेत, जिवंत बाईकी पण असतात. हा आधी सध्या नाही वाटतं. राज जिंद बाईकी नाही ना?
आज नाही, उद्या नाही, उद्या येईल.
हा उद्या येईल. नाही तर जिवंत बाईकी पण असते बाईकड. ही बघा शिवाली बाईकी जिवंत असते बाईची. तर अशा प्रकारे आपल्या बाईचं दुकान. नाही या साईडला चिकनचं दुकान आहे बाईचं. ताज कटिंग बघा कसं करतो, एकदम फास्ट मध्ये न एकदम डेंजर कापतो. आपल्याला सुरमई वगैरे कापायचं असेल तर ताजलाच बोलवतो आपण कापायला, एकदम प्रोफेशनल सारखं कापतो. यो ताज आहे, याचा भाऊ राज, याला मी राजच बोलतो, ताज बोलतच नाही. हे बघा असे पेटी वगैरे काढून द्यावं लागतं कस्टमरला. एकदम प्रॉपर निशाण असतं. आपण कसा निशाण लावतो चेंदकतं तसा याचा काही नाही, यो बरोबर लेवलशीर कापतो.
मुंडी में चार
हे बघा गाईज आपण चाललो लोढामध्ये, दादा आणि मी चाललोय. आम्हाला बूट वगैरे घ्यायचे आहेत. कसं पावसाळा आलाय ना, मग पावसात आमचे पाय वगैरे खराब होतात. तर बघा दादा आणि मी चाललोय लोढामध्ये चाललो, कारण की आपल्या कोलेगावात नाही भेटले. तर चला निघूया,
केसा पिकायला लागली रे माझी.
चल चल पाऊस पडेल नाही तर. सो चला निघूया गाईज.
तुझे आले पाडते.
आत्ताच दुकानावरती पोहोचलेलो आहे. बूट वगैरे काय भेटले नाहीत. पाच सहा दुकानं फिरलो पण कुठेच नाही भेटले. ते ते बोलले की ऑर्डर द्यावा लागते, ऑर्डर दिल्यावर दोन तीन दिवसांनी येऊन जातील. आता सांगितले एक दुकानावर, तर वापस दोन तीन दिवसांनी वापस घ्यायला जायचं. पाच सहा दुकानं फिरलो पण एका पण दुकानावर नाही आहे. मला दादाला सांगितलं तूच ऑर्डर दे, मग दादाने ऑर्डर दिले, ते उद्या नाही तर परवा येऊन जातील. तर चला आपला काहीतरी काम आहे ते करून घेऊ. तिथे जरासे घाण पडले ते काढून घेऊ. इथला आता इथं आपला काही संबंध नाही ना, इथून आता रस्ता जाईल मस्त. ती बघा ती कंपनी नाही, तिथून सरळ रस्ता जाईल. सो इथं घाण आहे जराशी, ते साफसफाई करून घेऊ. कस्टमरला यायला जरा रस्ता नाही आहे. बाकी इकडची सर्व साफसफाई आहे. गाईज गोलू पण आलाय बाहेर, गोलूला पण बोलवलंय. त्याचे येणे झाले बघा.
आला बसून इथं आलाच ना भाई, काय माहित का नाही आला. म्हणणं ना करतोय बिचारा ते. <laughs> कसं झाले बघा तो. चला तर काहीच आम्ही आलतो इथेच खुर्च्या रिपे म्हणजे रिटर्न करायला आलतो.
आत्ताच मारलं होतं ना सगळी.
बाईला खुर्च्या पटल्या नाहीत काय, ते व्हाईट खुर्च्या आणलेल्या, दोन लाल ठेवल्या, दोन व्हाईट वापस पाठवल्या. हे बघा या खुर्च्यात, यावर काय बाय बसून बसून नव्हती शकत ना, मग बाईला पाहिजे होत्या अशा खुर्च्या. तुम्हाला दाखवतो बघा, मी आणि मयूर आलतो.
त्या जीपीला काहीच नाही.
हे बघा, त्या बघा या खुर्च्या दाखवल्या बाईला, पण बाय बोलते या नको. मग आता दुसऱ्या खुर्च्या पण नाही तिथे, तर आम्ही पैसे घेऊन चाललो वापस. बघा असं दुकान आहे, सोफा सेट वगैरे. सो चला निघूया, पैसे दिले वापस त्यांनी, तर आता निघूया. चलो चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. संध्याकाळचे वाजलेत पावणे दहा वाजलेत, तर आपण चाललोय गोलू भाईला सोडवायला. तर चला.
संध्याकाळ नाही रे बाबा, रात्री बोलायचं, रात्र झाली.
हो सॉरी, रात्र,
संध्याकाळ म्हणजे सहा ते सात वाजेपर्यंत संध्याकाळ. आता रक्त दहा वाजले.
हा रात्रीचे वाजले बघा, दुकान वगैरे बंद केलंय ना. पहिले याला सोडून येऊ, आता गोलू भाई रोज येईल आपल्या दुकानावर, येशील ना बर्फ कापासाठी खास. आता दादा तर नाही आहे, तर गोलू भाईलाच बोलवलंय. चलो जाने का. चला तर काय आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.